पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज तालुक्यातील जनतेस सुखसमृद्धी लाभू दे, बळीराजा सुखी होऊ दे, राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांचे गणरायास साकडे. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की मिरज विधानसभा मतदारसंघातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास दिल्या भेटी. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी मिरज तालुक्यातील सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास भेटी दिल्या. या दरम्यान तालुक्यातील जनतेस सुखसमृद्धी लाभू दे, बळीराजा समृद्ध होऊ दे, बळीराजाच्या मालास चांगला भाव मिळू दे, तालुक्यात चांगल्या प्रकारे विकास होऊ दे, तालुक्याची सर्वांगीण प्रगती होऊ दे असे साकडेच त्यांनी गणरायाच्या चरणी घातले. महादेवदादा दबडे यांनी गणेशोत्सवामध्ये मिरज शहर तसेच ग्रामीण भागातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना भेटी दिल्या. यावेळी महादेवदादा दबडे यांच्या उपस्थितीत गणरायाची आरती करण्यात आली. महादेवदादा दबडे यांनी यावेळी गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. शहर आणि ग्रामीणमधील त्या त्या भागातील मंडळाच्या सदस्यांकडून तेथील समस्या अडीअडचणी जाणून घेतल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट नेहमीच जनसेवेत सक्रिय आहे. नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा. नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी पक्षाकडून निश्चितच प्रयत्न केले जातील असे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. याप्रसंगी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.